आज मी उमरेड तालुक्यातील नागपूर जिल्ह्यातील बोतली या गावामध्ये एका टरबूजच्या प्लॉटमध्ये आलेला आहो. तर मित्रांनो, आपण टरबूजमध्ये पाटील बायोटेकचे कोणते कोणते प्रोडक्ट या शेतकऱ्यांनी वापरलेले आहे, तर आपण त्या शेतकऱ्यांचे मनोगत आपण त्या शेतकऱ्यांच्या तोंडातून ऐकून घेऊ. भाऊ, तुमचे नाव काय आहे
समीर अरुणराव मोहितकर.
आणि तुम्ही किती वर्षापासून म्हणजे टरबूज लावून राहिलेले आहे?
हे माझं चौथं वर्ष आहे टरबूजचं.
चौथं वर्ष आहे. तुम्ही यावर्षी आपले पाटील बायोटेकचे कोणते कोणते प्रोडक्ट या म्हणजे टरबूजमध्ये वापरलेले आहे?
मी हुमालजी वापरला आहे, तुमचं झिंक बोरॉन, अजून तुमचं क्वीन बी वापरणार आहे आता.
अच्छा.
अजून तुमचं सिंगम वगैरे मी याचा वापर केला आहे.
आणि ड्रेंचिंगमध्ये काही?
अमृत गोल्डची ड्रिंचिंग केली आहे मी, सल्फर होतं त्याच्यामध्ये.
अच्छा, अमृत ड्रेंचिंग केली.
अच्छा.
याच्या अगोदर तुम्ही आपले प्रोडक्ट वापरलेले आहे का पाटील बायोटेकचे?
हो, मी याच्या कंटिन्युअस प्रोडक्ट वापरत आहे.
अच्छा, तर काय रिझल्ट वाटले तुम्हाला म्हणजे मागच्या?
नाही, चांगले चांगले रिझल्ट आहे, उत्तम क्वालिटीचा प्रोडक्ट आहे सगळे आणि मी त्याचे दरवर्षीच उपयोग करतो त्याचा.
अच्छा, ओके. म्हणजे तुम्हाला काही फायदा वाटते का म्हणजे प्लॉटमध्ये वापरल्यावर?
हो, फायदा आहे ना प्लॉटचा. जसं आता हिवाळ्यामध्ये थंडीमध्ये अमृत गोल्ड ड्रिंचिंग केली होती, सल्फरचा प्रभाव त्याचा क्वालिटी चांगली आहे, थोडंसं चांगला त्याचा रिस्पॉन्स भेटला आहे.
ओके. तुम्हाला काही म्हणजे तुमच्या शेत पाहून तुम्हाला विचारतात का शेतकरी का तुम्ही काय वापरतात वगैरे असं?
हो, ॲक्च्युली मला विचारतात की तुम्ही काय कसं काय नियोजन आहे तुमचं, हे चौथं वर्ष आहे तर तुम्ही आम्हाला पण सांगा. यावर्षी माझ्याकडून एक दोन कास्तकारांनी त्याचं नियोजन विचारलं, मी सांगितलं ना.
मग तुम्ही त्याला म्हणजे रिकमेंड करता की पाटील बायोटेक?
रिकमेंड केलं आहे पाटील बायोटेकचं.
अच्छा, म्हणजे तुम्हाला एकंदरीत विश्वास आहे पाटील बायोटेकवर.
हो, बरोबर.
ओके. आणि मागच्या वर्षी तुम्हाला काय यील्ड होतं?
मागच्या वर्षी मला सरासरी 25 टनाचा ॲव्हरेज झाला होता.
ओके. आणि यावर्षी तुम्हाला काय अपेक्षा आहे म्हणजे या प्लॉटकडून?
यावर्षी 25 त्या 25 टनाच्या वरती व्हायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
अच्छा, आपण या प्लॉटमध्ये म्हणजे भाऊंकडून ऐकून घेतलं की त्यांनी बरेच प्रोडक्ट इथे वापरलेले आहे पाटील बायोटेकचे. पाटील बायोटेकचे प्रोडक्ट वापरून त्यांना बऱ्याच फायदा दिसत आहे आज. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा त्या शेतामध्ये हे प्रोडक्ट वापरू शकता. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद.